Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
रेव्ह पार्टी' प्रकरणी आमदार चंद्रकांत पाटील यांचा खडसेंवर पलटवार. आमदार एकनाथराव खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर कथित रेव्ह पार्टी' प्रकरणात सापडल्यानंतर आमदार चंद्रकांत पाटील यांनी खडसेंवर जोरदार हल्ला चढवला. ते म्हणाले, खडसेंचे जावई यांचा हाच गोरखधंदा आहे. रेव्ह पार्टीच्या ठिकाणी अंमली पदार्थ येतात कसे, याचा सखोल तपास झाला पाहिजे. आता कुटुंबातील महत्त्वाचा व्यक्ती सापडला म्हणून खडसे उलट्या बोंबा मारत आहेत, अशी टीका आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणाले. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
त्यांचे जावई यांना पुणे पोलिसांकडून अटक करण्यात आली. काय?
पुणे पोलिसांकडून त्यांना रेव्ह पार्टी करत असताना जागेवर रेड करून त्यांना आणि त्यांच्यासोबत काही लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि ती रेव्ह पार्टी होती अशी पोलिसांच्याकडून सांगण्यात येत आहे. आता रेव्ह पार्टीमध्ये अंमली पदार्थ तिथे जप्त करण्यात आलेले आहे आणि अनेक विषय जे रेव्ह पार्टीत होता अशा पद्धतीचे संशयास्पद विषय त्यांनी जप्त केलेले आहे आणि त्याला त्यांनी अटक केलेली आहे. आता खेवलकरचा मूळ व्यवसाय काय याच्यावर खऱ्या अर्थाने आज विचार करायला भाग पडत आहे. आणि आता एखादा व्यक्ती जर रेव्ह पार्टी करतोय तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये अंमली पदार्थ येतात कुठून, अंमली पदार्थ आणतो कुठून, त्याची काय लाईन आहे आणि असे लोक जमवतो कुठून, ह्या सगळ्या पार्ट्या जमवतो कुठून. त्याच्याबरोबर ते पोपटा नावाने जे ग्रस्त होता हे आणि हे दोघं बुकी आहे आणि या दोघे बुकींच्या माध्यमातून माझ्या माहितीनुसार अनेक अशा रेव्ह पार्ट्या आयोजित केल्या गेलेल्या आहे. याची सखोल चौकशी होऊन याच्यामध्ये या लोकांना मला असं वाटतं कारवाई करणे, पोलिसांनी अतिशय निपक्षपाती चौकशी करणे गरजेचं आहे. याच्यामध्ये खडसे साहेबांनी स्वतः आता मला असं वाटतं की ते इथे थांबले पाहिजे, त्यांनी राजकारणातून राजीनामा दिला पाहिजे. त्यांना त्यांचा आता परत मी एक बाईट बघितली, सांगण्या किंवा मी त्या काहीतरी हनी ट्रॅप संदर्भात बोलत होतो म्हणून माझ्यावर अशा पद्धतीने हे झालेलं आहे. तर तुम्ही हनी ट्रॅपवर बोलत होता आणि तुमच्यावर असं झालं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर 3 वाजता काही लोक तिथे प्लांट केलेली होती का? 3 वाजता हे लोक जर एका फ्लॅटमध्ये मिळून आले तो फ्लॅट कोणाचा होता, कोणाच्या नावाने आहे आणि यांचे धंदे काय आहे, हेही सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे आणि याला खऱ्या अर्थाने समोर गेलं पाहिजे, मान्य केलं पाहिजे काही गोष्टी असतील तर. पण ती तेवढं धाडस त्यांच्यात नाही आहे मान्य करण्याचं, म्हणून अशा पद्धतीने ते याला डिफेंड करण्याचा प्रयत्न करतील, पण तो मला असं वाटतं की निरर्थक आहे. खऱ्या अर्थाने खेवलकर या पुण्यामध्ये राहून अशाच पद्धतीचं त्यांचे काम आहे असं मला वाटतं आहे आणि पोलिसांच्या चौकशी सगळं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल.
मी सरकारवर आरोप केल्यामुळे असं काही घडणार याची मला कल्पना होती, असं एकनाथ खडसे बोलले.
आता खडसे साहेबांपर्यंत हे लिंक येईल म्हणून खडसे साहेब असं बोलतीलच, कारण हे सगळं जर चालतं तर एखाद्या मोठ्या राजकीय वरद असतानाच अशा पद्धतीच्या अंमली पदार्थांना मिळू शकतात, कारण त्या अशा लोकांना एखादा राजकीय मोठा वरद हस्त लागत असतो. तर खडसे त्या मानाने त्या तुलनेने बऱ्यापैकी आहे की त्यांना लोक पोलीस डिपार्टमेंट वगैरे थोडंसं ते काही बोलत असतात, आरोप करतात, पोलीस डिपार्टमेंट घाबरतो बुवा असं समोरच्याचा समज होतो आणि त्यातून अशा अंमली पदार्थांना कुठेतरी चालना मिळते, वाव मिळते, म्हणून अशा पद्धतीने रेव्ह पार्टी हे आयोजित करू शकले. आणि पहिलीच रेव्ह पार्टी आहे असं मला म्हणणं नाही आहे, अनेक रेव्ह पार्ट्या केल्या असतील, चौकशीत निष्पन्न होईल.